सैराट चित्रपटाच्या घवघवीत यशानंतर तानाजीच्या चित्रपटामधला जो एक मुख्य भूमिका एक प्रकारे निभवत होता, परशाचा मित्र होता, नेमकं आता सध्या तो काय करतोय असा सगळ्या प्रेक्षकांना जो आहे तो सवाल पडलेला होता. आणि नेमका आज आपल्यासोबत असतो तानाजी, आपल्यासोबत उपस्थित आहे. तानाजी, आपलं खूप खूप स्वागत.
ओके.
सगळ्यांना पडलेला एक प्रश्न होता की सैराट चित्रपटाच्या एवढ्या चांगल्या घवघवीत यशानंतर आता तुम्ही छत्रपती संभाजीनगरमध्ये आलात, तर तानाजी तुमची छत्रपती संभाजीनगरमध्ये ही भटकंती चालू आहे, त्याचं नेमकं कारण काय?
हं. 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 भटकताना मजा येते, भारी वाटते. सिनेमा केला गेली 8-10 वर्ष झाली सिनेमाच करतोय, पण प्रवास खूप राहिला होता, खूप फिरायचं राहिले. आणि संभाजीनगरबद्दल जर बोलायचं झालं तर संभाजीनगरची जी काय पर्यटन स्थळं आहेत तर ती आपल्याला मी लहानपणी ज्यावेळेस शाळेत होतो तर त्या शाळेतल्या पुस्तकांमध्ये सुद्धा त्याचे उल्लेख असायचे. म्हणजे येलोरा केव्ज असेल, अजिंठा लेणी असेल, देवगिरी किल्ला असेल, तर ती तेवढ्यापुरतंच मर्यादित होतं. म्हणजे त्याच्या पलीकडे कधी बघण्याचा योगच नाही आला. ते ऐकताना त्या काळात लय भारी वाटायचं, त्यावेळेस ती इतिहासात सांगायची किंवा अशी ते कुठल्या तरी इतिहासाच्या पुस्तकात बहुतेक ती उल्लेख हा नमूद असायची किंवा उल्लेख असायचे.
नमूद असायची.
तर त्यावेळेस लय भारी ऐकायला भारी वाटायचं की अशा अशा लेण्या आहेत. तर ती कधी अशा जाऊन बघायची वेळच नव्हती आली, किंवा त्याच्या अगोदर पण येऊन गेलो तर ती काही पळापळीत बघितलं नव्हतं, व्यवस्थित बघता आलं नव्हतं.
बरोबर.
तर मग असं ठरवलं आता ज्यावेळेस मी संभाजीनगरला आलो तर त्यावेळेस असं ठरवलं की आता किती काय वेळ जायला पण पूर्ण कंप्लीट बघूनच जायचं. तर त्यामुळं मी पहिल्यांदा देवगिरी किल्ला बघितला. काल देवगिरी पूर्ण सर केला. आमच्याबरोबर राजेश थोरात होते. जाताना म्हणजे मी 18 वर्षाचा आहे, पण निम्म्यात गेले की ते 54 वर्षाचे झाले. <laughs> आणि निम्म्यातनं त्यांनी साथ सोडून दिली. आणि निम्म्यातनं मग परत राजेश थोरातांचे जे एक मित्र आहेत इथं संभाजीनगरमधले, तर त्यांनी मला चांगली साथ दिली आणि त्यांच्याबरोबर दोन बारकी पोरं पण होती. मग असे खेळत मिळत आणि जी काय आजूबाजूला जे दुसरे पर्यटक येत होते संभाजीनगरमधले असतील, आजूबाजूचे असतील, इकडे बाहेरचे कुठले पुण्याचे इकडे, त्यांच्यासोबत मी पूर्ण देवगिरी सर केला. आणि तो जो अनुभव आहे तो खूप ग्रेट आहे. प्रवासाचा अनुभव खरंच ग्रेट आहे. ज्यावेळेस प्रवासाबद्दलचं अज्ञान होतं किंवा प्रवासाबद्दल काहीच वाटत नव्हतं त्यावेळेस काहीच नाही, पण जसं प्रवासाबद्दल क्युरियोसिटी तयार झाली, आत्मीयता तयार झाली की आपण प्रवास केला पाहिजे, आपण अशी ठिकाणं बघितली पाहिजे आणि ती जाऊन त्या ठिकाणाबद्दल व्यवस्थित जाणून घेतलं पाहिजे.
बरोबर.
तर मग मी प्रवास सुरू केला आणि गेले आता आज तिसरा दिवस आहे मी संभाजीनगरमध्ये फिरतो. मग देवगिरी बघितला काल, त्याचबरोबर आज वेरूळ बघितलं आणि परवा दिवशी पण वेरूळ होतं. वेरूळला एक 2-3 तास होतो, पण काल वेरूळ नेमकं बंद होतं. तर आज परत वेरूळ पूर्ण सकाळपासून आम्ही 4 वाजेपर्यंत वेरूळची लेणी बघितली. आणि अजून उद्या आमचं नियोजन आहे पितळखोरा जाऊन बघावे आणि जी काय अजून आजूबाजूची छोटी छोटी पर्यटन स्थळं आहेत ती पण बघायचं. इकडं वर गेले कुठेतरी महेश माळा आहे, म्हणजे ही राजेश सरांनी सांगितलेलं आहे आणि त्याचबरोबर माझे अजून एक मित्र आहेत महेश भोसले, तर त्यांनी पण थोडे काही लोकेशन सांगितलेले आहेत. त्यांनी सांगितलं की ही जी संभाजीनगर शहर आहे तर ती 52 दरवाजांचं शहर आहे. म्हणजे असे 52 दरवाजे आहेत जुने, हां, तर ते आपल्याला जाता येता दिसतात.
नक्की.
ही मला माहितीच नव्हतं ना, तर ती ह्या लोकांच्या कॉन्टॅक्टमध्ये आल्यामुळं, मी संभाजीनगरमध्ये आल्यामुळं तर ती मला बऱ्यापैकी माहिती झाली. तर भटकतोय आणि भटकताना मला मजा येते आणि त्या गोष्टी जाणून घेताना मला मजा येते, म्हणून मी प्रवास करतोय आणि संभाजीनगरमध्ये आता 3 दिवस झाले राहतो. अजून माहीत नाही आता पितळखोरा कधी होईल, 1-2 दिवसात झाली परत मग पूर्वस्थितीत आपापल्या दुनियेत, मग ती सिनेमा असेल, मग काय माझी शेती असेल किंवा त्याचबरोबर जी काही दिनचर्या आहे माझी ती करायची. आणि अजून एक गोष्ट, जसं आपल्या आयुष्यात अशा वेगवेगळे फेज येत असतात असे वेगवेगळे, जसं आपण पुढे जायचं गणित बदलत असतात, तर अशी एक वेळ येते की त्यावेळी खूप अस्वस्थ वाटायला लागतं. म्हणजे मला कधी कधी असं ज्या काळात काम नाही, सिनेमे करत नाही, शूट करत नाही, तर खूप असं अस्वस्थ व्हायला लागतं. रूमवर बसून पुण्यात असतो तर खूप असं कसं तरी वेगळंच फील होतं, बांधल्यासारखं, आयुष्यात काय अर्थ आहे का नाही असं पण वाटायला लागतं कधी कधी. तर ती कमी करायसाठी ही सगळ्यात बेस्ट जर काय असेल तर त्याचा जर उपाय काय असेल तर पर्यटन स्थळं, प्रवास, ट्रॅव्हल असेल, ट्रेकिंग असेल, भटकंती असेल, तर त्याच्यामुळे मी भटकंती करतोय आणि भटकताना मला खूप मजा येते, दुसरं काही कारण नाही.
भटकंती.
आणि प्रत्येकाने मला असं वाटतं की बघितलं पाहिजे, आजूबाजूला आपल्या खूप पर्यटन स्थळं असतात आणि निसर्ग माणसाला खूप ऊर्जा देतो, म्हणजे खूप तत्ववेत्ते पण बोलून गेलेले आहेत आणि आपल्या डोळ्याला असे काही मोहक वातावरण बघून खूप भारी वाटतं आणि तो जो काळ असतो तो खूप चिरकाळ टिकणार असतो, तो खूप असा जास्त म्हणजे त्याची जी ऊर्जा आहे ती खूप दिवस टिकते. तर मी संभाजीनगरचा अनुभव घेऊन गेलो तर तो काळ माझ्यासाठी खूप असा मौल्यवान काळ असेल आणि ज्या काळात मला अस्वस्थ होतं तर त्या काळात मी त्याच्या आठवणीवर पण तेवढा काळ मारून नेऊ शकतो. अशी गणित आहे आणि त्यासाठी मी करतोय.
हो, नक्कीच. जसं की आपण बघितलं की सैराट चित्रपट जे ते एवढं गाजलं होतं, म्हणजे ना कोणता स्टार कास्ट, ना काही जास्ती प्रोडक्शनमध्ये काही पैसे टाकण्यात आले किंवा काही जसं आपण म्हणतो एक आर्थिकदृष्ट्या जेवढे जसं सलमानची पिक्चर बघतो आपण किंवा आमिर खानची बघतो ते, पण त्याच्यानंतर सुद्धा सैराट चित्रपट जे ते सगळ्यांच्या मनावरती एक प्रकारचा ठसा उमटून गेलं होतं. आणि त्या सैराट चित्रपटामध्ये तुमची कास्टिंग झाल्यानंतर एकंदरीतच पिक्चर तेवढं हिट झाल्यावरती तुमची कशी भावना होती?
मुळात आम्हाला असं काय होईल असं वाटलंच नव्हतं. म्हणजे आमचं अज्ञानच ना, आता आम्ही पहिल्यांदा सिनेमात काम करतोय तर सिनेमानंतर बाबा अशी प्रसिद्धी मिळते आणि एवढं फेमस होतो किंवा अशा काही गोष्टी असतात हे आम्हाला माहीत नव्हतं. आणि ती जी यश होतं ती कधी विचार न केलेलं यश होतं, पण ती योगायोगाने जी काय सिनेमाची टीम आहे त्या सगळ्या टीमनी सिनेमा चांगला केला, नागराज सरांनी डिरेक्ट चांगलं केलं, त्यांनी रायटिंग चांगलं केलेलं होतं. आणि मग त्यानंतर आमच्याकडून त्यांनी तशी कामं काढून घेतली. एकतर मुळात आम्ही काय ॲक्टर नव्हतो कोणी, नॉन ॲक्टर सगळे, पण त्यांनी आम्हाला वर्कशॉप म्हणजे आमच्याबरोबर एक महिन्याचं वर्कशॉप घेतलं आणि त्या वर्कशॉपमध्ये आम्हाला ॲक्टिंग शिकवली आणि त्यानंतर मग आम्ही तशी कामं करू शकलो.
बरोबर बरोबर.
तर ती यश जी आहे ती सगळं नागराज सरांच्या टीमचं आहे खरं तर, कारण त्यांनी आमच्याकडून त्या लेवलचं काम काढून घेतलं होतं.
नक्कीच.
आणि यश पण बाकीचे काही बघायला मिळालं ती माहीत नव्हतं पुढं काय तसं होणार आहे, पण सगळ्या महाराष्ट्रातल्या लोकांनी सिनेमा उचलून धरला, लोकांना तो सिनेमा आवडला, प्रत्येकाने नाही नाही म्हणलं तरी 2-2 4-4 वेळा जाऊन तो सिनेमा बघितला.
नक्कीच.
हां, त्यामुळे तो सिनेमा हिट झाला आणि मग त्याचा सगळ्या वातावरणाचा फायदा आम्हाला झाला.
चित्रपट रिलीज व्हायच्या आधी म्हणजे आपण चित्रपटामध्ये जसं आपण सांगितलं की पहिल्यांदाच आपण काम केलं, आपल्याला अनुभव नव्हता की चित्रपट कसं असतं, शूटिंग कशी असते, कसं नसतं. चित्रपटामध्ये काम करायच्या आधीचं जीवन आपलं कसं होतं आणि चित्रपट हिट झाल्यावरतीचं जीवन कसं होतं याबद्दल काही सांगा.
हां, सिनेमा करायच्या अगोदर मी FYला होतो, कॉलेज करत होतो आणि कॉलेज करत करत शेती करायची, शेती करत करत कॉलेज, कॉलेज करत करत शेती, असं हे माझं जगणं होतं.
तर
मी मुळात शेतकरी कुटुंबातला आहे आणि आज पण माझे घरचे शेतीच करतात, आई वडील भाऊ तिकडे शेती आहे माझी, ती आज पण शेतीच करतात. आणि गावाकडे माझी उजनी धरणाचं पाणी असल्यामुळे चांगली शेती आहे, एक 12-12.5 एकर शेती आहे आम्हाला. तर ती शेती करत होतो आम्ही. आणि ही अपघाताने सिनेमा खरं तर माझ्या आयुष्यात आला. मला काय ॲक्टिंग करायची होती आणि आपण करू शकू असं काही नाही. आपल्याला कधीही काही वाटतं आपण असं करायला पाहिजे तसं करायला पाहिजे, तेवढ्यापुरतंच मर्यादित वाटतं आणि तसं काही वास्तवात तसं आपल्या आयुष्यात काय होईल असं काही नाही. पण अपघाताने सैराट सिनेमा लिहिलं जाणं आणि त्याच काळात मी FYला असणं आणि सिनेमाची गोष्ट पण FYच्या पोरांचीच आहे की बाबा ती पोरं नुकतीच 12वी संपून FYला जातात आणि त्या पोरांची ती गोष्ट आहे, म्हणजे आर्ची परशीची जी गोष्ट आहे ती सैराट.
बरोबर.
तर ती सगळा योगायोग जुळून आलेला होता आणि त्यामुळं ती सिनेमा मला मिळाला. आणि सिनेमा मिळायला पण कारणीभूत आमचे साठे सर, म्हणजे माझे शिक्षक आहेत जे मराठीला मला तिथं शिकवायला होते प्राध्यापक संजय साठे सर.
बरं.
तर साठे सर आणि नागराज सर चांगले दोस्त. तर ज्या काळात मी FYला तिथं होतो त्या काळात मी खरं तर लई येडा आहे बरोबर का विद्यार्थी, म्हणजे मी काही चांगला बिलकुल नाही, म्हणजे मी पहिल्यापासूनच लई आगाऊ विद्यार्थी किंवा शिक्षकांनी असा सोडून दिलेला विद्यार्थी किंवा त्याच्या नादी पण लागायला नको आणि ती गायबानं पोरग आहे थोडक्यात असं. आणि तसाच मी कुठं केला होता कॉलेजला असताना, माझ्या कॉलेजमध्येच भांडणं केलेली. तर त्यामुळं थोडं लक्षात होतं सरांच्या की असा एक विद्यार्थी लय असा आगाव आहे आपल्या कॉलेजमध्ये. हां, पण त्याच काळात सैराट लिहिला जाणं मी मगाशी सांगितलं. आणि मग ती त्याच काळात ऑडिशन घेत होती सगळी, नागराज सरांची टीम जी आहे तर पात्रांसाठी ऑडिशन घेत होती. मग आर्चीचं असेल, परत परशाचा असेल, त्याचबरोबर तुझी मी पात्र केले प्रदीपचं असेल, सल्याचं असेल.
हं.
मग त्यांनी बऱ्याच कॉलेजमध्ये जाऊन ऑडिशन घेतली, पण त्यांना जसं कदाचित पाहिजे होतं तसं पात्र मिळत नव्हतं.
हं.
जर तसं हँडिकॅप त्यांना मिळालं आणि त्यांना हँडिकॅपच पाहिजे, म्हणजे पायात थोडं अपंगच पात्र पाहिजे होतं.
हं. बरोबर.
खरं म्हणजे त्यांना ते हा नैसर्गिकरित्याच पायात थोडं अपंग असं त्यांना पात्र पाहिजे होतं आणि ती त्याच्या शोधात होती.
म्हणजे नॅचरली अपंग जसं तसं. बरोबर. हं. हं.
बऱ्याच ठिकाणी त्यांनी शोध घेतला, पण बऱ्याच ठिकाणी त्यांना अपंग पोरं मिळायची, पण भाषेचा काय लोकांचा प्रॉब्लेम असायचा, पोरांचा प्रॉब्लेम असायचा.
बरोबर. हं.
कारण त्यांची भाषा जी होती ती जी करमाळा तालुका आहे, माढा तालुका आहे, हा सोलापूरच्या अलीकड आणि पुण्याच्या सुरुवातीला, म्हणजे पुण्या तिथनं पुढे गेलं की इकडे इंदापूरला पुणे लागतं, तर त्या आवारातले म्हणजे 50-50 किलोमीटर मध्ये जी भाषा बोलली जाते तशी भाषा त्यांना पाहिजे होती आणि त्या भाषेतली सगळी त्यांची पात्र पाहिजे होती.
हं. सोलापूर. हं. हं. बरोबर. हं. हं. बरोबर.
मग योगायोगानं साठे सर मला शिकवायला असणार, योगायोगानं साठे सर नागराज सरांचे दोस्त असणार, मग त्यांची दोघांची चर्चा झाली असावी कदाचित की साठे नागराज सर म्हणजे साठे सरांना मी असं असं पात्र शोधतोय, कास्टिंग चालू आहे.
हं.
आणि मग नागराज सर म्हणले की मला असं पात्र मिळलं जसं पायात थोडं हँडिकॅप आहे आणि अशी त्याची भाषा कशी आहे गावाकडं बोलतो.
हं. हं, हं.
मग साठे सर म्हणले बघू कसं आहे. मग त्यांनी काही रेफरन्स दाखवले असतील त्याचे.
हं.
मग साठे सर म्हणले अरे तू म्हणतो तसा एक विद्यार्थी आहे, आगाव आहे, <laughs> बघ बाबा.
हं. हं, हं.
मग नागराज सर म्हणले तू त्याला फोन लाव. मग साठे सरांचा मला फोन आला आणि फोन आल्यानंतर असं झालं की एकतर मला सरांचा फोन आला म्हणजे मी काहीतरी कांड झालेला असेल माझ्याकडून, मी सगळ्या विषयाला ना पास झालेला असेल, म्हणजे आपले इमॅजिनेशन वेगळेच असतं ना, कारण आपण असं काही विचारच नाही करू शकत.
हं. हं. बरोबर. हं.
हां, पण साठे सरांनी आम्हाला सांगून ठेवलेलं बरं का त्याच्या अगोदर की नागराज माझा मित्र आहे, त्याचबरोबर फॅन्ड्री सिनेमातली जी काही लोक आहेत ते आजूबाजूचीच आहे.
बरोबर. हं, हं.
तर असं साठे सरांनी थोड्या अगोदर आम्हाला माहिती सांगितलेली होती नागराज सरांबद्दल.
हं.
मग साठे सरांचा फोन आल्यानंतर साठे सरांनी मला सांगितलं की असा असा सिनेमा आहे आणि त्याला तुला ऑडिशन द्यायचं. आता ते ऑडिशन ही मुळात माझ्या आयुष्यातली पहिली गोष्ट, ऑडिशन द्यायचं असतं सिनेमाला हे माहीतच नाही ना.
पहिली. बरोबर. हं. हं.
त्याच्या अगोदर कधीच ऑडिशन दिलं नाही किंवा सिनेमासाठी ऑडिशन द्यावं लागतं ना, ऑडिशनमधून आपल्याला रोल मिळतो, सिलेक्शन होतं. तर मग ती माझी पहिली वेळ. म्हणून साठे सर म्हणले की काय नाही, तू एक चालता पळतानाचा व्हिडिओ पाठव आणि काय तुझे फोटो पाठव.
हं.
मग त्या काळात इंटरनेट स्लो होतं, 2Gचा जमाना होता, 2014ची गोष्ट आहे.
हं, हं. बरोबर. हं.
2014त काही एवढं फास्ट इंटरनेट नव्हतं.
हं.
रात्री सगळे ते व्हिडिओ फोटो जायला 11 वाजले, म्हणजे 10-11 वाजेपर्यंत आम्ही ते व्हिडिओज करतोय, फोटोज काढतोय आणि ती पाठवतोय.
हं.
मग त्यांनी बघून 10-11 वाजता मला साठे सरांनी फोन केला की उद्या सकाळी कॉलेजच्या जवळ एक ठिकाण सांगितलं, त्या ठिकाणी तू येऊन सकाळी 7च्या 6:30च्या दरम्यान येऊन थांब.
हं.
मग मी आपलं हा तयारीला लागलो की बाबा चला आता पिक्चरचं काहीतरी आहे, ते जरा मला भारी वाटलं ना.
तयार. हं. हं, हं.
मग जी काय रोज उठतोय त्याच्या अगोदर तासभर उठून तयारी, हा एक्साइटमेंट आणि तयारी करून सगळं, मग ती काय जी काय जी ठेवलेले कपडे असतात आपण कधीतरी कुठल्या तरी कार्यक्रमात, हा फंक्शनला कार्यक्रमात घालायला, ती कपडे घालून गंध बिंद लावून, आणि इष्टी जी असायची गावात ना, तर ती इष्टीला वेळ असायचा.
बरोबर. एक्साइटमेंट होती. हं. फंक्शनला वगैरे. बरोबर. हां.
ती इष्टी 7ला गावातनं निघायची आमच्या आणि 7:30 पर्यंत टेंभुर्णीत पोचायची.
हं.
मला तर साठे सरांनी 7च्या आसपास पोचायला सांगितलं होतं. माझी सायकल होती, मग मी डायरेक्ट सायकलवरच रेडी, यांची वाट बघत 7च्या अगोदर जाऊन तिथं टच, यांची वाटच बघतोय कधी येते ती.
हं. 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 हं.
मग आले साठे सर, साठे सर पहिल्यांदा उतरले आणि मला माहित नव्हतं काय कोण येणार आहे, काय बोलणार आहे.
हं.
साठे सर उतरले आणि साठे सरानंतर गाडीतून नागराज सर उतरले आणि नागराज सर उतरले की मग आमची एकामेकाची ओळख झाली. आणि मग साठे सर कॉलेजला गेले, म्हणजे पंचिंग करून आले. तोपर्यंत नागराज सरांची माझी थोडी चर्चा झाली. मग काय काय येतं, काय म्हणजे काय मला येतंय, जे काय मी करतोय ते सांगितलं. मी शेती करतोय, मी FYला आहे, मग गाडी चालवायला येते, सायकल चालवायला येते. मग मला विचारलं की तुला पोवायला येतं का? पोवायला म्हणजे एक नंबर, सगळे विहिरीत पोहतोय, नळात पोहतोय, नदीत पोहतोय, म्हणजे जेवढे काय पाण्याचे आपल्याकडे सोर्स असतात आणि जिथनं आपल्याला पाणी मिळतं तिथं सगळीकडे मी पोहू शकतो.
<chuckles> हं. हं.
तर असं झालं बोलणं. आणि मग नागराज सर म्हणले ठीक आहे, तुला एक 2-4 दिवसांनी आमच्या कुठल्या आमच्या टीममधला कोणाचा तरी फोन येईल आणि ती फोन आला की तू पुण्याला ये, तुझं ऑडिशन घ्यायचं.
टीममधनं. हो. नक्कीच. हं.
हां, मग 4 दिवसानंतर मग ऑडिशन घेतलं गेलं माझं. ही अशी खरं तर खूप मोठी विस्तृत गोष्ट आहे, <laughs> आता थोडक्यात आपण इथपर्यंत बोलूया.
हं. हं. नक्कीच. आणि जेव्हा सैराट चित्रपटामध्ये आपलं सिलेक्शन झालं, हे जेव्हा आपल्याला माहीत पडलं, नक्कीच आनंदाचा क्षण असेल.
होय होय.
तेव्हा घरच्यांची कशी भावना होती?
मुळात घरच्यांना काही खरं वाटलंच नाही.
हं, हं.
आता मी ज्यावेळेस घरच्यांना सांगितलं की म्हणजे मी माझ्या वडिलांना भावाला तर सांगितलंच नाही, आईला सांगितलं.
हं. हं.
आईचं म्हटलं की कुठे नादी लागतो, काय खरं आहे, तिकडे जातील शहरात किन्या बिन्या काढून घ्यायची तुझ्या <laughs> नादी लावून न्यायची पिक्चरच्या नावाखाली, असं काय होत नसते.
हं, हं.
मग ते आपली साधी भोळी गावातली लोक आहेत ना, माणसं आहेत ना घरची, तर त्यांचे विचार असे की तसं काही होत नसते असं त्यांना वाटलं.
बरोबर. हं. हं, हं.
पण मला माहित नाही, कारण मला नागराज सरांनी भेटलेलं, साठे सरांनी सांगितलेलं आणि सगळं.
बरोबर. हं.
मी म्हणलं काय नाही, मी जाऊन येतो. आणि परत मग बाकीच्या लोकांना मी जे काही माझे जवळचे लोक होते त्यांना म्हणलं मी मुंबईला पुण्याला जाणार आहे आणि पुण्याला मी आपलं काहीतरी काम आहे ते कामासाठी चाललो.
हं.
आणि मग त्यांनी जो मला काळ बोलवलं होतं वर्कशॉपसाठी, तर तो वर्कशॉपचा काळ मी तसा पूर्ण केला.
हं. बरोबर. नक्कीच. आता एवढं सगळं आपल्याला यश मिळालंय, एवढं चांगलं एक प्रकारे आपण सेलिब्रिटीज म्हणू शकतो, आपण एक प्रकारे सेलिब्रिटी झालोय, कारण की तो जो पात्र आपण निभावला होता तो अक्षरशः म्हणजे 100% त्या पात्राला तुम्ही न्याय दिलेला आहे आणि लोकांच्या नजरेमध्ये सुद्धा ते तर ते तर आहेच, म्हणजे नागा सरांची तर मेहनत आहेच, सोबतच तुम्ही जेवढं त्याच्यावरती मेहनत घेतली, जसं तुम्ही सांगितलं वर्कशॉप वगैरे ते सगळं केलं, एवढं सक्सेस झाल्यानंतर आता पुढचा आपला प्लॅन काय, आता पुढे आपल्याला कशामध्ये आणि पुढची आपली म्हणजे एक प्रकारे रणनीती कशी असणार?
काढून घेतलं हो, येस येस. हा, आता विषय काय झाला की ज्यावेळेस सैराट झाला, योगायोगाने असू नका, पण त्या सगळ्या लोकांच्या प्रेमामुळं आणि लोकांनी सिनेमा बघितल्यामुळं सैराट सिनेमा खूप मोठ्या उंचीवर गेला. खूप त्यांनी रेकॉर्ड केले. म्हणजे मराठीतला पहिला सिनेमा आहे की जो 100 करोड प्लस गेला, म्हणजे 100 कोटीच्या वर त्यानं धंदा बिझनेस केला.
नक्कीच नक्कीच.
तर तो जी काळ होता तो लय ब्युटिफुल काळ होता आमचा. म्हणजे काहीच कळत नव्हतं त्या काळात. अचानकच एवढी लोक कसं काय येत आहेत, अचानकच एवढं लोकांनी कसं काय उचलून धरले. आणि आजूबाजूची लोक सुद्धा, जी लोक कधी कुठलीही मदत करायला तयार नाही ती सुद्धा अचानकच बदललेली, सगळे प्रेमाने बोलायची, सगळं प्रेमच मिळायला लागलं. तर तो एक काळ खूप चांगला गेला. पण सैराट झाल्यानंतर छोटी मोठी कामं मिळायला लागली. हा, एक 2-3 वर्षाचा काळ गेला की 2-3 वर्षात कळत नव्हतं की कुठली कामं करायची, कशी कामं करायची. पण एक 2-3 वर्षाच्या काळानंतर कळायला लागलं की जसा अनुभव येत गेला की बाबा आता अशीच कामं केली पाहिजेत आणि आपण आता सिनेमे केले पाहिजेत. मग जी काय येते काम ती काम करत गेलो. आणि मग सैराटनंतर साधारणतः नाही नाही म्हणलं तरी आत्ता माझे काहीतरी 20-22 सिनेमे झाले. सैराट धरून 18-19च्या आसपास रिलीज असावे आणि बाकी जे काही 2-3 आहेत ते अजून रिलीज होणार आहेत. त्यातला आता एक महिना 2 महिन्यात एक रिलीज होईल. तर असं आहे. आणि आत्ता सैराटमुळं अजून तरी छोटं मोठं काम मिळते. आणि आता अशी गोष्ट झाली की आत्ता सैराटला काम करून 10 वर्ष झाले, तर 10 वर्ष हीच काम करतोय, तर आत्ता वाटतं की ॲक्टिंगच करूया. हां, मला लय चांगली ॲक्टिंग येते किंवा मला जमते असं नाही. प्रत्येक सिनेमाला प्रत्येक डिरेक्टर त्याच्या त्याच्या कौशल्यानुसार काढूनच घेतोय. आणि ह्या 10 वर्षात आम्ही पण वेगवेगळं काहीतरी करण्याचा प्रयत्न करतोय, ट्राय करण्याचा प्रयत्न करतोय. तर हे असं चाललंय. तुम्ही जसं म्हणला की पुढचं काय, तर की पुढचं असंच आहे, माहीत नाही पुढचा प्रवास कुठं थांबेल काय होईल, पण असा प्रवास चालू आहे आणि छोटं मोठं काम चालू आहे. आत्ताचा काळ जरा डेंजर आहे, आत्ता काम खूप कमी झाले, कारण मराठी सिनेमाचा आपण बघतोय की सिनेमे जरा खूप कमी चालत आहेत किंवा मुळात बनतायत पण खूप कमी सिनेमे मराठी चांगले, वर्षात 2-4 सिनेमे बनतायत आणि त्या सिनेमाच्या प्रत्येकांचे प्रत्येकांचे वेगवेगळे ग्रुप आहेत, तर ती त्यांना त्यांनाच घेऊन काम करतायत. तर आमच्यासारख्याच थोडं अवघड पण होते.
बरोबर.
हा, पण करतोय, प्रयत्न करतोय, इकडं तिकडं मग घुसायचा प्रयत्न करतोय आणि आता बघू पुढे काय होतंय.
नक्कीच. नाही, तुम्ही केलेल्या मेहनतीला आणि तुमच्या जिद्दीला खरंच सलाम. आणि तुम्ही आपला खूप खूप एवढा मौल्यवान वेळ देऊन आम्हाला एक मुलाखत दिली त्याबद्दल खूप खूप धन्यवाद.
Thank you.
तुमच्या पुढील वाटचालीस खूप खूप शुभेच्छा.
तुम्ही तुमचा मौल्यवान वेळ घेऊनच इथं बसलाय, तर तुमचंही तेवढंच मोल आहे, जसं तुम्ही मला म्हणाला की तुमचा मौल्यवान वेळ दिला, तर तुम्हाला शुभेच्छा, तुमच्या ह्या जे चॅनल आहे त्या चॅनललाही शुभेच्छा. Thank you.